गणेश उत्सवचे एक मोठा बंदोबस्त मागचे 12 दिवसापासून सुरू होता आणि शेवटी विसर्जन मिरवणूक 2 दिवसापासून सुरू होता. या सर्व बंदोबस्त अत्यंत शांततेत पार पडलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात यासाठी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी व कर्मचारी या काममध्ये 2 दिवसापासून तसेच मागचे 12 दिवसापासून तैनात होते. या सर्व उत्कृष्ट कामगिरी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेली आहे. आम्ही त्यांचे अभिनंदन केलेले आहे. त्याचबरोबर विशेष करून शहराचे गणेश भक्त, गणेश मंडळांचे पदाधिकारी, गणेश मंडळाचे हे सर्व आयोजनमध्ये त्यांना मदत करणारे अधिकारी, त्यांचे पदाधिकारी यांचे यामध्ये मोठा एक सहभाग पोलीस दलाला लाभला होता आणि त्यांचे सहकाराने आणि त्यांच्यासोबत समन्वयाने या सर्व आयोजन शांततेत पार पाडलेले आहे. याचबरोबर प्रशासनाचे इतर विभाग, विशेष करून महानगरपालिका विभाग यांचे एक इम्पॉर्टंट एक सहभाग या सर्व आयोजनामध्ये होता. त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्यासोबत सहभागी होते आणि शेवटी सर्व प्रकारचे हे जे आयोजन होते हे शांततेत आणि उत्साहात पार पडलेले आहे. मी पुणेकर शहरचे सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो. त्यांचे जे प्रेम आणि विश्वास पुणे शहर पोलीस दलाला आणि प्रशासनाला लाभलेले आहे, खरोखर अत्यंत हे आनंदाची क्षण आहे आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि अशाच प्रकारचे प्रेम आणि विश्वास त्यांचे पुणे शहर पोलीस दलाला पुढच्या काळात पण राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे.